तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कस काय मंडळी. तर आज आम्ही जाणार आहोत बाबीर देवस्थान येथे, जे की रुई गावात इंदापूर तालुक्यात आहे. आणि आत्ता आम्ही सध्या बुवाजी बाबा मंदिर येथे दर्शनासाठी आलेलो आहोत. इथूनच आमची पूर्ण ट्रिप चालू होते देवाचं दर्शन घेऊन. आणि आमचे दोन गाड्या आलेल्या आहे. आमची काकांची गाडी येत आहे, आलेली आहे काका पण. तर इथून निघाल्यानंतर आपण डायरेक्ट आता जिथे जिथे थांबू प्रत्येक शॉट भेटणार आहे आणि ट्रिप एकदम एन्जॉयफुल होणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ आपला शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला व्हिडिओ पण कसं वाटलं हे पण शेवटपर्यंत आम्हाला नक्की सांगा. आवडलं सगळं?
ब्लँकेट विसरलं घरी.
कस काय कस काय विचारलं मग आता?
वा वा वा, एवढा टाइम लावला, ब्लँकेट घरी विसरले.
अरे अख्ख्या दुनियाचा टाइम निघाला, अख्ख्या दुनियाचा आणि अख्ख्या
तर आता आम्ही पेट्रोल वगैरे टाकून सगळं रेडी केलेलं आहे, बाईक वगैरे. आता आमच्याच गावातलं निमण गावातलं पंप आहे. आता इथून आम्ही डायरेक्ट निघणार आहे, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. आता आम्ही आमच्या ट्रिपचा पहिला चहा प्यायला थांबलेला आहे. हे बा यांची तोंड बा,
Hello guys, welcome to my vlog.
हे काका बा आमचे.
Hello channel, welcome to my guys.
स्प्लेंडरला दाखवून तुला कोणावर
का बा सोडलं रे ते? घरी झाले. काका कसा आहे चहा?
चहा एकदम मस्त आहे, खूप छान वाटतंय मला आज या ठिकाणी.
चांगला आहे चहा.
चहा बरा आहे.
आता आपण किती किलोमीटर आलो तरी?
चाळीस चाळीस
आता तरी अजून किती बाकी असेल आपण? किती बाकी असेल म्हणलं?
किती आहे का? दोनशे दहा.
चहा सांडतोय बघा त्यांनी आता.
अरे मग टोटल किती किलोमीटर येत माहित नाही ना.
तीनशे दहा किलोमीटर आहे.
अडीचशे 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 अजून अडीचशे अडीचशे कम्प्लीट, अडीचशे गॅरंटी झाली याच्यात.
अडीचशे नाही, जास्त जास्त नाही नाही
नाही का?
वहीन लागली बा.
आपण झिरो लावले
चल शंभर झिरो केला का?
कारण की ना झिरो केला.
तर मित्रांनो आता आम्ही राहुरीच्या पुढे आलेलो आहे भरपूर. इथे खूप अंधार आहे, दिसतो का नाही काय माहित तुम्हाला, व्यवस्थित नाही दिसत आहे. थोड्या वेळ थांबलेलो आहे. इतका बेकार रस्ता लागलाय ना ते आम्हाला, फुल जाम झालोय मी तर. आता बघू आता पुढं काय होतं. आणि त्यात पाऊस पण आलाय, आमच्या ब्लँकेट वगैरे सगळं भिजलंय आता.
काका मगाचा चहा चांगला होता का? का हो? मगाचा चहा चांगला होता का आताचा?
पहिल्या वर्षी आलो ना आपण.
एक नंबर पेला नाही म्हणा, पण एक नंबर लागला.
काकाने बरोबर काकाची सोय केली, टेकून बसायची का हो काका? आणि आणि मी कुठं बसू?
बसाल का पण मानगाची बघ वरच्या वर. पण पुढे गेला म्हणायचे नाही भाऊ, बॅग मला तू इकडे घेऊन घेऊन जाय म्हणते.
च- चपातीचा बार भुगा झाला असं.
नाही, चपाती वर अंगाला, चपाती वर अंगाला ठेवेल.
काका तुम्हाला सुका पाटील माहिती का? का हो?
नमस्कार मंडळी, आता वाजलेला आहे सकाळचे साडेपाच आणि अजून पण आम्ही आमच्या लोकेशनवर पोहोचलेलो आहे. पोहोचलेलो नाहीये बाबीर देवस्थान इथे, अजून पण आम्ही रस्त्यानेच आहे आणि गाडीवर शूट करणं अनपॉसिबल होत आहे मला.
तर मित्रांनो आता सकाळचे वाजलेलं आहे सहा आणि अजून पण आम्ही बाबीर या ठिकाणी पोहोचलेलो नाही आहे. तुम्ही बघू शकता आम्ही थोडा आराम करण्यासाठी थांबलेलो होतो, पण असं झोप वगैरे झाल्यामुळे व्हिडिओला काहीतरी प्रॉब्लेम झालाय आपल्या कॅमेऱ्याला, पूर्ण ब्लर ब्लर दिसतंय, काय शॉर्ट काय कळत नाही. बघू आता.
दुकानात नाही, हॉटेल नाही करायचं गावात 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 तिकडे नाही करायचं. हा, नाही करायचं, जत्रा नाही करायचं गावात.
तर मित्रांनो आता कुठे आले हे मला माहीतच नाही. मला काय झोपच आवरत नाही, रात्रभर झोप लय झालेली, पूर्ण ड्रायव्हिंग केली आहे, त्यामुळे फुल माझा आता डायरेक्ट पंखा वाज झालेला आहे. त्यात आता आमची एक गाडी इथे पंक्चर झाली आहे, पंक्चर काढायची चालू आहे आता. बघू आता इथून किती टाइम लागतोय. आता इथून तर जवळच आहे असं बोलताय सगळे काकांनी, पण बघू आता काय होतंय. झोप लय गरजेची आहे अहो मला आता, बघू. फायनली गाडी पंक्चर एकदम झालेली आहे आणि आता रेडी झाले सगळे जायला. बघा.
चलो अभी निकलते हैं. अभी हम वातावरण बघा कसं फुल पंखा वास. तर मित्रांनो, आता आम्ही इथे बाबीर देवस्थान पाशी एक विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, ज्याला की पंढरपूर म्हणतात, म्हणजे दुसरं पंढरपूर असं बोललं जातं. इथं आम्ही पूर्ण फ्रेश वगैरे झाले आहोत. हे बघा, माझे भाऊन ते पूर्ण इथे सगळ्यांनी फ्रेश वगैरे होऊन गेले आणि आता आम्ही देवाकडे जायला निघालो बाबीरकडे. पालखी आलेली वाटतं, तिथे फोन केला होता आम्ही. आता आपण डायरेक्ट तिथे भेटूया आणि तुम्हाला हे छोटं पंढरपूर आहे याचा व्ह्यू एकदा दाखवून देतो. काका कुठे चालले? नाश्ता करायला का? प्रसाद घ्यायला चालले का नाश्ता करायला चालले? हा नाही जेवण आहे का? नाही. काका काय म्हणते रखमाई? तर आता आम्ही पंढरपूरवरून दर्शन करून बाबीरकडे निघालो आहोत. फायनली मित्रांनो, आम्ही इथे पालखी ठिकाणी पोहोचलेलो आमच्या लोकेशनवर, देवाच्या ठिकाणी. आणि इथं पालखीसाठी सर्व चालू आहे. आणि आमचे बंधू रोहित भाऊ सोनवणे. तर फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत दर्शनासाठी. हे बघा, गर्दी बघू शकता तुम्ही, इतकी तुफान गर्दी नाही ते. नेमकी मी माझा माईक पण विसरलो आणायचा, सगळा खेळ झाला. मित्रांनो बघू शकता तुम्ही, इथे नवीन मंदिराचं काम झालेलं आहे पूर्ण आणि भाविकांची यात्रेनिमित्त अशी भरपूर अशी गर्दी झालेली आहे. बघा
इकडून चला, इकडून
बघा मंदिरच.
इकडून चला, इकडून. ए अरे इथून आता तिकडे कुठे, इकडं इकडे.
तर मित्रांनो आमचं दर्शन वगैरे एकदम मस्त झालेलं आहे. गर्दी आता आम्हाला काय लागलेली नाही, कारण अजून पालखी खालीच आहे, गर्दीचा विषय नाही.
जस्ट येऊ राहील खाली, म्हणजे जस्ट येऊ राहील तिथे
काय आली दिसतंय आता, मग इकडून नाही दिसणार तुम्हाला, तिकडनं घ्यावं लागेल, कॉर्नरवरून घ्यावं लागेल.
कॉर्नर वरून दिसून. हो काका, कच्चा नाडाला कच्चा घ्यायचा,
काय घ्यायचं काकाला?
कच्चावाला नाडा लिहिले काय काका?
काकाच तोंड पा लाल गुलाबी झालंय बाहेर सगळ्यांचे साहेब. त्यानंतर आम्ही फायनली बाबीरवरून निघालो आणि त्यानंतर पुढे एक जेवणासाठी थांबलेलो आहोत आणि जेवण करून इथे आम्ही पंढरपूरसाठी निघणार आहोत. आणि आपला व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा होतो आहे आणि आवाजाचा तर खूपच प्रॉब्लेम होतो आहे, व्यवस्थित आवाज येत नाही आहे. फायनली आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथे डायरेक्ट पाऊस चालू आहे बेकार प्रकारे डायरेक्ट.
हा ना, पायऱ्या आपल्या आंघोळीला
तर मित्रांनो आता आम्ही ते आंघोळ वगैरे करणार, आता आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहोत.
आम्ही दिसतोय.
मग काका गणपती. तर आता आमचं पुंडलिकाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही विठ्ठल मंदिराकडे चाललो आहे दर्शन करण्यासाठी. एकदम असं प्रसन्नमय वातावरण एकदम. कसलं डेकोरेशन केलेलं आहे का हे बा काका आमचे. आता आम्ही दर्शनाला चाललो आहे आणि आतमध्ये मोबाईल बंद आहे डायरेक्ट, त्यामुळे आतमधला काही व्हिडिओ आम्ही काढणार नाही.
मध्ये मोबाईलला परमिशन नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ नसणार आहे आमची.
नाही इथंच कस हा हा डायरेक्ट आपण मंदिरात बाहेर भेटू आता,
पुढचा फुटेज डायरेक्ट मंदिराच्या पूर्ण बाहेरचा परिसर दाखवू आम्ही.
बाहेरचा बरोबर.
हे सगळं झाले.
तर अशा प्रकारे आमचं एकदम छान दर्शन झालेलं आहे.
उत्तम प्रकारे दर्शन झालेलं आहे इथं आमचे.
आणि आता आम्ही इथून निघणार आहे बाबीर कडेपडा जाण्यासाठी. आणि आमचा टोटल नव्वद किलोमीटरचा रन असणार आहे. आम्हाला किती टाइम लागतो काय सांगता येणार नाही. आता आपण यानंतर डायरेक्ट बाबीर देव या इथं लोक या लोकेशन भेटणार आहोत. बाकीचा व्हिडिओ तिथून चालू होणार आहे आपला.
अं, थोड्या वेळ तुम्हाला मी इधर इधर व्ह्यू दाखवून देतो कशी बाजारपेठ सारखी.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे आमचे काकाश्री परत एकदा
हा मग बरोबर आहे ना, इथून जायचं लागून परत तिकडे. तिकडे जायचं बरं. हा, इथे चप्पल काढला.
बघा कसलं मंदिर आहे.
व्ह्यू दाखव.
डॉगेश भाई, डॉगेश भाई देखे क्या डॉगेश भाई?
हा, चलो चलो, जल्दी से आगे चलो.
हे पा लागली शॉपिंग करायला. काका काय घेते?
बांगडे.
कोणाला? दळण दळीतो का?
याला याला जात म्हणतात, जनायचं जात. ही लाकडी पद्धतीत बनवलेली बैलगाडी मस्त डिझाईन आहे, पण ही रंगवलेली छान दिसते त्याच्यापेक्षा. हे टाळ आहे.
दुकानदार पाहून घ्या, नक्की विजिट करा पंढरपूरला आल्यावर. फायनली आता आम्ही प्रसाद घेण्यासाठी आलेलो आहोत आणि प्रसाद घ्यायचा आहे. बघू आता काय काय घेताय काका. काका काय काय घेऊ राहील प्रसाद मध्ये? काय काय घेताय ओ प्रसाद?
हे घेऊन राहिले, एवढंच एक घेऊन राहिले.
एकच अजून?
पुढे अजून परसादला घ्यायचं आपल्याला.
प्रत्येक ठिकाणी प्रसाद घ्यायचं म्हणलं ते पैसे नाही पुरत.
<laughs>
एवढं बाद झाला.
मित्रांनो आमची ना गाडी ठोकली होती इथे, थोडीशी धक्का लागला होता. आमच्या ना मागच्या नंबर प्लेटला आम्ही ती सरळ केली आहे, पण फुल ट्रॉफिक जाम केलं ना आम्ही. काका इकडे पा,
मस्त झोपून घ्यायचं.
हे आमचे काकाश्री
त्याला आज स्पेशल जत्रा आणलंय, नाईट जत्राला आणलंय म्हणा.
स्पेशल जत्रा, नाईट जत्रा आणली. हे बा कशी आहे पब्लिक.
आ आ बघायचंय.
तर मित्रांनो आता आपण कुठं चाललोय काका? आपण सांगा आपल्या फॅन फॉलोइंगला कुठं चाललोय आपण सांगा ना.
दर्शनाला चाललोय वेलू मातेच्या.
दर्शनाला कुठं पण वेल माती. हे काय घेतलंय?
पेढे.
केवढ्याला घेतलं?
काय चल कुठं
काकांनी शंभर रुपयाला पेढे आणले बाय. कसे काका शंभर रुपयाला पेढे?
हे काकांनी शंभर रुपयाला पेढे घेऊन दिले.
बिना बॉक्सचे
खर्च आहे आज, फुल खर्च आहे दिवाळी झाल्यावर.
बिना बॉक्सचे मी आता वीस रुपये, मला बॉक्स नाही भेटला, वीस रुपये रिटर्न घेणार मी.
कशी दिवाळी, कशी जत्रा, कस काय मंडळी जत्रा मग?
इकडे आमच्या आमच्या आम्हाला इथं पेढे दिले पण आम्हाला बॉक्स दिले नाही. आम्ही जाताना आंदोलन करण्याची चान्स आहे.
आम्हाला बॉक्स दिलाय, आम्हाला दिलाय.
जाहीर निषेध आहे आमचा. नाहीतर मग आमचे वीस रुपये आम्हाला परत पाहिजे.
आम्हाला मला बॉक्स भेटलेला आहे, यांना बॉक्स भेटलेला नाही, उपोषणाला वाचणार आहे.
Okay okay.
Number दोन हा.
शाखा नंबर दोन.
अरबी समुद्र शाखा नंबर दोन, इथे बोटिंग करतो आम्ही.
भाऊ काय नाही
लहान आहे का त्याच्यात वाटले बुडून
काका, ते मच्छी मारी तिथेच होतं का? सट्टा.
इथं मच्छीमारी करू शकतो का मी?
ए मच्छी मारी करायची का तिला?
मला मच्छीमारी करायची.
मच्छीमारी करायची ते घेऊन ये.
ते प-
आपल्याला बसायचं आहे. हे बाई आमचं शोरूम आहे. आमच्याकडे बरेचसे असे बाईक विकायला इथे.
शोरूम आहे.
वरती थार आणि आमच्याकडे हंटर बिंटर काय म्हणते, थार आणि कोणती गोरखा गाडी आहे, Gorkha defender defender
Defender defender दिली ना ऐक पाहिजे. चावी कुठे आहे पण ती?
वंदे भारत, वंदे भारत एक्सप्रेस इकडे आमची.
नुसतं गडबड आहे काय? शिट्टी परत पाडली त्यानं.
तर फायनली आम्ही परत एकदा छोट्या पंढरपूर इथं आलेलो आहोत आणि तिथून आम्ही आता रात्रीचे वाजलेले आहे तीन. आता इथून आम्ही जाणार आहे आमच्या पुढल्या रूटसाठी, जो की आम्हाला अंबडी, मोठा देवी वगैरे सर्व करायचं आहे. भेटूया तिथे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आत्ता वाजलेला आहे सकाळचे सहा आणि आम्ही मढीला जाण्यासाठी निघालेलो आहे. सगळे तयारी करून पेट्रोल वगैरे टाकून बघू शकता तुम्ही.
काही इतकं खोटं बोलत आहे ना, काय बोल
त्याच्यामुळे एवढा टाइम झाला. काय रात्री आम्ही जाऊ टायमिंग हे करतो, प्लॅन करतो आम्ही.
प्लॅनिंग केली गाडीचं झाकण कसं
मित्रांनो, अशा प्रकारे आमचं खूप छान असं दर्शन झालेलं आहे.
कसं काय मंडळी, लाडू बिडू?
आणि आम्ही प्रसाद वगैरे आणलेला आहे. हा चालेल ना, एक minute. Photo photo shooting photo बंद करायला आहे. काय काय लगेच.
मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत मढी देवस्थान. आमचा विषय झालेला, त्यामुळे काही ब्लॉग काढलेला नाही आता याच्यात. डायरेक्ट मंदिरापासून स्टार्ट केलेलं आहे. आता दर्शन करतो, परत भेटू आपण. तर चाललो आता आपण दर्शनासाठी. भरपूर मोठी रांग आहे आता. नवीन केलंय सर्व इथे.
काका ओके मध्ये सगळं? हा ओके. <laughs> तर फायनली मित्रांनो दर्शन झालेलं आहे आपलं एकदम दीड एक तासात, दीड तास टोटल लागून गेलेला आहे. आपण बाहेर आलोय, आमचे भाऊ वगैरे बाकी अजून आतमध्ये येत आहे ते. मी आलो इकडे पुढे. व्ह्यू बघा तुम्ही. आणि हे बघा इथं प्रसाद घेत आहे. आणि तर फायनली मित्रांनो आपला हा जो ब्लॉग आहे तो दोन दिवसाचा होता कंप्लीट. म्हणजे आम्ही एक स्टे केलेला आहे पंढरपूर येथे, म्हणजे जे छोटं पंढरपूर बोलले जातं त्याला. आणि आणखी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला शेवटपर्यंत सांगा मला. आपले व्हिडिओ बघत चला, सपोर्ट करा तुमच्या भावाला. अजून नवीन शिकतोच बऱ्याच काही गोष्टी. प्रत्येक ठिकाणी जाऊन पॉसिबल नाही होत कॅप्चर करायला. काही ठिकाणी मोबाईल आलो नाही, काही ठिकाणी टाईम भेटत नाही, काही ठिकाणी चार्जिंगचा पण इश्यू येतो, भरपूर काही इश्यू येतो असे. आणि आपला हा रूट इथेच संपतोय पूर्ण. इथनं आम्ही डायरेक्ट आता घरी जाणार आहे, थोडासा प्रॉब्लेम झाला आहे त्यामुळे आपला व्हिडिओ इथेच संपतोय. जर तुम्हाला व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ आपल्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.